मोठ्या समस्या तर सोडा, छोट्या छोट्या समस्या देखील रेल्वे प्रशासन वर्षानुवर्ष सोडवू शकलं नाहीये. स्टेशन परिसरातील स्कायवॉकवर फेरीवाल्यांकडून महिला प्रवाशांसोबत गैरवर्तणूक होते, हा प्रकार थांबविला नाही. आम्ही तीन वेळा विनंती करू, चौथ्या वेळी ज्या पदावर अधिकारी आहेत त्या पदावरून त्यांना निघून जावं लागेल, अन्यथा आम्ही त्यांना चांगलाच धडा शिकवू. हिंमत असेल तर कपिल पाटील यांनी विधानसभा निवडणूक लढवून दाखवावी, असं वक्तव्य खासदार सुरेश म्हात्रे यांनी केलंय.
होणार त्यासाठी आता अ, कपिल पाटील यांचं नाव चर्चेत आहे. मोठी चर्चा होत आहे की विधानसभेला आता कपिल पाटील.
अरे नाव काय, कपिल पाटीलची हिंमत असेल तर उभं राहून दाखवावं ना. मुरबाडमधून नाव आलं ना, माझं चॅलेंज आहे त्यांना, उभं राहून दाखवा. मी लोकसभेला देखील त्यांना चॅलेंज करतो, आज देखील सांगतो, लोकांनी स्पष्ट नाकारलेलं आहे कपिल पाटलांना. जेव्हा तुमच्या आता सत्ता होती, तीस वर्ष कपिल पाटील सत्तेत होते, तीस वर्षात तुम्ही काय केलं ते तर सांगा. तुमच्या Kalyan रेल्वे स्टेशनला दहा वर्षात किती वेळा दिसले? एकदा तरी दिसले का? आले असेल चुकून एखाद दुसऱ्या वेळेस. म्हणजे तुम्ही जेव्हा होते तेव्हा ना. आणि ठीक आहे हो, आता मुरबाड काय Kalyan पश्चिम काय, त्यांनी उभं राहावंच ना. माझं त्यांना आव्हान आहे, तुम्ही उभं राहून दाखवा, पुन्हा तुम्हाला ही जनता आहे ना, ही चारी मुंड्या चित करून टाकेल.